पाषाण गावातील नलावडेचा ढेरे बखळ येथील महालक्ष्मी मत्स्य विक्री केंद्र या ठिकाणी ड्रेनेज लाईन तुंबून त्याचे मैला पाणी तेथील घरामध्ये शिरतंय. वारंवार ड्रेनेज तुंबून मैला पाणी घरात एक फुटभर उंच येत असल्याने घरात थांबणे, स्वयंपाक करणे मुश्किल झालंय. पाषाण भागातील मत्स्य व्यावसायिक भारत पवार यांच्या घरात हे मैला पाणी पसरलंय. त्यांच्या धर्मपत्नी पोलीस दलात सेवा बजावतायत. घरात साठलेले पाणी त्यांना अक्षरशः इलेक्ट्रिशियनकडून इलेक्ट्रिक मोटार लावून बाहेर काढावं लागतं. क्षेत्रीय कार्यालयातील संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना अनेक वेळा सांगूनही याकडे संबंधित अधिकारी लक्ष दिले नाही. मनसेकडे प्रकरण आल्यावर तात्काळ कारवाई केली, परंतु कायमस्वरूपी तोडगा काढावा असं निवेदन मनसेचे सुहास निम्हण यांच्याकडून देण्यात आलं. नागरिकांच्या आरोग्याशी न खेळता हे ड्रेनेज संबंधितांकडून त्वरित दुरुस्त करून घ्यावे, अन्यथा मनसे स्टाईल खळखटाक आंदोलन केलं जाईल असा इशारा देण्यात आला. यावेळी मनसेचे उपशहर अध्यक्ष सुहास निम्हण, मयूर सुतार, रामदास निकट, सुनील ओंबळे, शंकर पवार, उमेश येवलेकर, शशी निम्हण, राहुल निम्हण, सज्जन नरबडे, किशोर इंगवले आणि मनसेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.